संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की. रवी भवासनेंच्या मार्गदर्शनमध्ये इथं राष्ट्रीय श्रीराम संघाकडून आपल्या सर्व गावकऱ्यांना सिनेमा दाखवला. सिनेमा दाखवायचं कारण असं आहे का आपल्या गावातल्या महिला, वयस्कर लोक हे सिनेमाघरात जाऊन सिनेमा बघू शकत नाही. आणि आतापर्यंत आपण जर पाहिलं तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, जो आणला तो पूर्णपणे चुकीचा आणला. तर खूप वर्षानंतर विक्की कौशलच्या माध्यमातून आपल्याला सिनेमामध्ये सत्यता दाखवण्यात येणार आहे. जर अमोल कोल्हेचे आपण सगळे एपिसोड बघितले असेल संभाजी महाराजांचे, एकूण बाराशे एपिसोड त्यांनी दाखवलेले. बाराशे एपिसोड मध्ये एकदाही एकाही एपिसोड मध्ये असं दाखवलं नाही का छत्रपती संभाजी महाराजांना ते हिंदू होते म्हणून आणि ते आपला हिंदू धर्म सोडत नव्हते म्हणून त्यांना चाळीस दिवस तडपून तडपून मारलेले आहे. ते या सिनेमाच्या माध्यमातून दाखवून आलेले आहे. त्यांनी एक अनाजी पंत म्हणून त्याच्यात आहे ब्राह्मण, त्याच्यावर दीडशे एपिसोड केले. त्या त्या बाराशे मध्ये दीडशे एपिसोड फक्त अनाजी पंतावर केले. का केले? का वाद हा मराठा आणि ब्राह्मणांचा होता, म्हणजे वाद हा हिंदू हिंदूंचाच होता. अशी चुकीचा इतिहास आपल्या समोर आणला. असे बाराशे एपिसोड झाले आणि दीडशे अनाजी पंतावर झाले. पण याच्यावर जर पाहिलं, सिनेमाची हकीकत पाहिली आणि छावा आपले शिवाजी सावंतांनी छत्रपती संभाजी महाराजांवर छावा एक ग्रंथ लिहिलेला आहे. त्याच्यामध्ये या शिर्केंनीच छत्रपती संभाजी महाराजांना धरून दिलेलं आहे. ह्या त्या पुस्तकावर सिनेमा तयार झालेला आहे आणि आपल्या पिढीला हे माहीत पाहिजे. त्यासाठी हा सिनेमा निघाला आणि आपल्याला सर्व गावात म्हणजे आपल्या श्रीरामपूर तालुक्यातल्या चौऱ्याऐंशी गावामध्ये, आता आज सिरसगावमध्ये चालू आहे आणि इथं चालू आहे, अशा चौऱ्याऐंशी गावापर्यंत आपला हा सिनेमा पोहोचला पाहिजे आणि आपल्या लोकांपर्यंत हा सिनेमा जाऊन आपल्या लहान लहान पिढी हे बघून तयार झाले पाहिजे का त्यावेळेस त्या लोकांनी सोसलेले आहे म्हणून आज आपण हिंदू म्हणून जगतोय. आणि त्याच लोकांमुळं आज आपल्या कपाळावर टिळा आहे, आपल्या महिलेच्या डोक्यावर पदर आहे. तर आपण आपल्या राजेंचा, आपल्या देवताचा इतिहास कसा जपला पाहिजे आणि त्यांच्यावर कसं वागलं पाहिजे. लोकांनी तर सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी परस्त्रीवर वाईट नजर टाकली नाही, त्यांच्या कुठल्या मावळ्याला टाकून दिली नाही. पण आपल्याला हे कधी नाही सांगितलं का जर आपल्या पोरीवर, आपल्या महिलेवर कोणी वाईट नजर टाकत असेल तर त्याचे डोळे फोडा, त्याचे हात कापा, हे आपल्याला कधीच दाखवलं नाही. आणि ह्याच महाराष्ट्रामध्ये जर सर्वात जास्त जर बघितलं असेल आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर आपल्या श्रीरामपूर आणि नगर जिल्ह्यामध्ये बघितलं असेल तर मागील तीन वर्षामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त आपल्या नगर जिल्ह्याच्या मुली लव जिहादमध्ये अडकले. आणि ह्याच श्रीरामपूरचं दुर्भाग्य आहे, ज्या श्रीरामपूरचं नाव प्रभू श्रीरामाच्या नावाने आहे, या श्रीरामपूरमध्ये मागील तीन वर्षामध्ये अठरा अशा मुली गायब झाल्या. त्या अठरा पैकी फक्त अकरा, त्या सात मुली भेटल्या. त्या सात मुली ज्या भेटल्या त्या अख्ख्याच्या अख्ख्या अल्पवयीन मुली होत्या आणि ज्या भेटल्या ते मागासवर्गीय समाजातले होते. आणि सगळ्या मुलींचं एक एक माणसांनी एक एक वेळेस पाच पाच लोकांनी वापर करून वेश्याव्यवसायामध्ये विकेल होती. त्या मा दोन हजार एकवीस मध्ये त्या मुली भेटल्या. आज ते सर्व केस कोर्टात चालू आहे, ते जास्त लांब नाहीये. जे तवा घडलंय ते आता घडणार नाही आपण सांगू शकत नाही. आपण आपली सतर्क आणि आपला धर्म एकनिष्ठ धर्माशी राहिला पाहिजे. सर्व धर्म समभाव हा पहिले आपल्या डोक्यातून काढून टाकायला पाहिजे, कारण आपल्या जवळ बांगलादेश आहे. आपण सर्व पाहताय बांगलादेशमध्ये सोळा वर्षीच्या मुलीच्या गुप्त अंगामध्ये बियरची बाटली टाकताय, दोन जण पाय धरताय आणि एक जण पायाने लोटताय बाटल्या. ह्या लहान लहान मुलींसोबत होतंय. का होतंय माहितीये? फक्त ते हिंदू आहे म्हणून. तर आपण आपल्या मुलींना पहिले धर्माचा अभ्यास दिला पाहिजे. जिथं जिथं धर्माचे सभा होतात, जिथं जिथं कीर्तन होत असतील, त्या महाराजांना ज्यांना ज्यांना आपण बोलवतो, त्यांना पाकिट देतो, त्या महाराजांना सांगायचं का तुम्ही पहिले आल्यानंतर देव हा कुणी, देवाचा इतिहास कुणी पुसू शकत नाही. तुम्ही पहिले ही जी आता परिस्थिती आपल्या महाराष्ट्रावर चालू आहे धर्मावर बोला, जेणेकरून आमच्या मुली आमच्या मुली सावध झाले पाहिजे. आता झालंय का, काही महाराज लोक सांगतात आम्ही बोलायला तयार आहे, गावात आलं का लोक म्हणतात आमच्या इथं असं वातावरण नाहीये. जरी वातावरण नसेल तर धर्म जागृत करण्यासाठी कुणाची परवानगीची गरज लागत नाही. आपण आपले लोक जागृत करायलाच पाहिजे. जोपर्यंत आपण आपले लोक जागृत करणार नाही, आपल्या मुली जागृत करणार नाही, तर हे परधर्मी सोबत पळल्याशिवाय राहणार नाही. ज्या घरातली मुलगी कुठल्या मुसलमान सोबत पळती त्या घरच्यांना असं होतं आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही. मोठ्या संख्येने इथं लहान लहान पोरी जमा आहे. मुलींनो लक्षात ठेवायचं, तुम्ही जेव्हापासून लहानपणापासून तर तुम्ही मोठ्या होऊपर्यंत तुमच्या आई बाबांनी तुम्हाला कसं सांभाळलं हे कधी विसरता कामा नये. आज जरी ज्या गरीब घरातल्या मुली असतील, बापाची बनियान फाटेल फाटकी राहती, अंडरपॅन्ट फाटकी राहती, पण तो बाप आपल्या मुलीचे कपडे फाटून देत नाही. कसाही असो त्या मुलीला तो सांभाळ करतो. आणि अठरा वर्षाची झाल्यानंतर मुली पळून जातो. अशा अशा घटना पाहिल्यात का मुली जास्त लांब नाही. आता कोपरगावमध्ये सहा महिने झाला असेल घटना, सहा ते चार महिने मुलगी स्नेहालयामध्ये टाकली संगमनेरच्या रविभाऊ. एकवीस वर्षाची मुलगी आहे, एका परधर्मीय मुसलमान सोबत पळत होती. तिथल्या संघटनावाल्यांना कळालं, संघटनावाल्यांनी धरून आणलं, आईबापाला सांगितलं मुलगी अशाची पळून चालली. आईबापांनी धरून घरात ठेवली, त्याच्या मामाच्या इथे ठेवली मुलीला. मुलगी तिथून आली, पोलीस स्टेशनला पत्र पाठवलं.
का मला त्या मुलापासून सुर मी मुलापाशी सुरक्षित आहे, माझ्या आई बापापाशी सुरक्षित नाहीये. पोलिसांना पत्र लिहिलं, पत्रामध्ये लिहितीये का माझा बापच माझा बलात्कार करायच्या मागे आहे. अशी खोटी तक्रार बापाविरुद्ध केली. बाप आत्महत्याला चालला होता, बापाला त्याच्या समोर नेलं, पोलीस स्टेशनला नेलं, पोलिसांना म्हणलं समोर जबाब घ्या. पोलिसांनी जेव्हा पोली पोली मुलीवर प्रेशर टाकला, तिला नीट जबाब घेतला, तेव्हा सांगते मी खोटं बोललो, मला लग्न करायचंय. म्हणजे एवढ्या हद्दपर्यंत आपल्या मुली चालले. का चालले? आपण आपल्या धर्माचा अभ्यास देत नाही दिला म्हणून ही कंडिशन आपल्यावर आली. आणि जास्त लांब नाही, कोपरगाव आहे, आपल्या श्रीरामपूरमध्ये झालं. चांगल्या प्रिन्सिपलची पोरगी पळाली हो. पळाल्यानंतर आई समोर तिच्या चक्कर येऊन पडतीये पोलीस स्टेशनला, आणि मुलगी आईच्या अंगावरून दोन्ही पाय पुढे घेऊन निघून जातीये. ते पडलेली आईकडे सुद्धा पाहत नाही. अशी परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून आपण आपल्या मुलींना जागृत केलं पाहिजे. जिथं जिथं धर्मसभा होत असतील त्या ठिकाणी आपल्या मुलींना न्यायचं, बसवायचं. आणि त्या घरातल्या माणसांचं काम आहे. मी असं म्हणत नाही का प्रत्येक मुलीवर संशय करा. मुली लहान असतात, त्यांना लक्षात येत नाही धर्म काय आहे आणि आपण काय चूक करतोय. पंधरा सोळा वर्षाच्या अठराच्या आतल्या मुली ह्या सगळ्या भानगडीत जास्त अडकतात. त्यासाठी आपण जेव्हा त्यांना मोबाईल देतो तर घरात भाऊ असतो, आईला वडिलांना काही काहींना कळत नाही मोबाईल, तर ते भावाचं काम आहे तिचा मोबाईल वेळोवेळी चेक करायचं. इथे सुरक्षेसाठी करतोय आपण, तिच्यावर संशय नाही घेते, तिची सुरक्षेसाठी कुठं फसली का. आजकाल इंस्टाग्रामच्या द्वारे वेगळ्या वेगळ्या नावाने आयडिया करतात लोक, टिके लावून फोटो काढतात, आपल्या मुलींच्या लक्षात येत नाही आणि बरोबर प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात. आणि ती प्रेमाच्या जाळ्यात अडकल्यानंतर अहो तिथं पाच पाच सहा सहा लोक भोग घेत आहे, असे केसेस आहेत आपल्याकडं. जास्त लांब नाही, आपल्या श्रीरामपूरचे केसेस आहे. यासाठी आपण आपल्या मुलींना सावध केलं पाहिजे. आता आम्ही जिथं जातो, जिथं गर्दी भेटली तिथं आपल्याला आपल्या लोकांना सुरक्षित कसं करता येईल त्याच्यावरच बोलतो. आता सिनेमा चालू होता, सगळ्यांचं मूडमध्ये आले होते, बोलत होते, पण एवढ्या मोठ्या संख्येत तुम्ही परत कधी भेटणार नाही. एखाद्या सप्त्यात भेटतील, सप्त्यात तेवढा बोलायला वेळ भेटत नाही. आज सगळे निवांत होते आणि आपण सर्व मोठ्या संख्येने जमले, त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानतो. आणि आपण सर्वांनी सुरक्षित राहायला पाहिजे. आणि आपल्या राजेंनी आपल्यासाठी काय बलिदान दिलं आहे या सिनेमाच्या लास्टच्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला लक्षात येईल. आणि इथं बसलेला एकही माणूस असा नाहीये तो सिनेमाचा अर्धा तास बघितल्यानंतर रडल्याशिवाय राहील. त्या सिनेमाच्या लास्टला इतकी भयानक परिस्थिती आहे की आज छत्रपती संभाजी महाराजांना देवानंतर जर पूजायचं असेल तर छत्रपती संभाजी महाराज आहे, ज्यांनी आपला धर्म वाचवला. त्या धर्मवीरासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांना स्वागत केलं पाहिजे. जय श्रीराम.